मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, अखंड हिंदुस्थानाचा दैवत किंवा आपण ज्याला बोलतो की देव, जे आपण छत्रपती शिवाजी महाराजांना मानायचो, असे काही लोक आपल्या महाराष्ट्राचे औरंगजेबाला अखंड भारताचा दैवत म्हणून बोलतात. म्हणजे ह्यांना ला- ह्यांना मारलं पाहिजे कुठेतरी बाहेर, तेव्हा यांची अक्कल यांना सुचवेल. म्हणजे नक्की झालं काय, मी तुम्हाला सविस्तर सांगतो. आता थोड्या दिवसापूर्वी, मला वाटतं पाच सहा दिवस किंवा त्याच्यावर जास्त दिवस झाले असतील, मी गेमिंग कॉन्टेंट जास्त बघत नाही, पण मी पॉलिटिकल कॉन्टेंट जास्त बघतो किंवा सोशल कॉन्टेंट जास्त बघतो. पण अचानक अं, माझ्या फीडवरती एक व्हिडिओ आला, त्याच्यात एक उस्मान नावाचा एक गेमर आहे, shreemanlegend तुम्हाला माहिती असेल, आपला एक मराठी युट्यूबर आहे, खूप अं, चांगला आणि फेमस युट्यूबर आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. त्याला छत्रपती शिवाजी महाराज हे खूप आवडतात. त्याच्या असं विचारात पण आहे की त्याला पुढे जाऊन अं, आपल्या गडकिल्ल्यांचं संवर्धन करायचंय किंवा हे सगळं त्यांनी बोलून दाखवलंय. तर म्हणजे अशी अशी चांगली चांगली लोक आपल्या महाराष्ट्राला लाभली आहेत. असे चांगले चांगले युट्यूबर, मराठी युट्यूबर जे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार लोकांना लोकांपर्यंत पोहोचत जाते. पण त्याच वेळी असे काही जे बोलतात ना ब- फालतूचे बिनकामाचे, अं, जे बोलतात ना गवार लोक जे असतात आपल्या महाराष्ट्रामधले, त्यातला एक जो युट्यूबर आहे उस्मान नावाचा, मी एक त्याचा प्रोफाईल दाखवेल तुम्हाला. अं, आज तुम्ही त्याच्या कमेंटमध्ये जाऊन त्याला हेट पण द्या, मी तर बोलतो, कारण की अशी लोक जे आहेत ना, जोपर्यंत त्यांना ती अद्दल सुचत नाही ना तोपर्यंत लोक सुधारणार नाही. आधी त्यांनी काय म्हटलं, जेव्हा तो श्रीमान अं, आपला दादा आहे, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवरून त्यांनी आपला तो नेहमी बोलत असतो, तर तो व्हिडिओ बघून काय माहिती त्याला फेम पाहिजे होता, नक्की फेमसाठी त्यांनी केलं काय माहिती नाही. तर हा छोटा युट्यूबर आहे माझ्यासारखाच एक, तर तो उस्मान बोलला की अं, अखंड भारताचा नाही, काय तर तो बोलला की ज- जे हिंदू लोकांना करायचंय, म्हणजे ते तुम्हाला करायचंय की बाबा तुम्हाला अखंड भारत जिंकायचा आहे, त्या अखंड भारताचा जो बाप आहे तो औरंगजेब. तर मला त्याला तेवढंच सांगायचंय, औरंगजेब हा कोणाचा बाप नाही, हा तुझा बाप असेल, आमचा तर बाप अख- औरंगजेब आहेच नाही. आमचा बाप आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो आणि आम्ही त्यांच्याकडून प्रेरणा घेतो. दुसरा मुद्दा असा आहे की मग थोड्या दिवसानंतर जेव्हा श्रीमाननी त्याच्यावरती रिप्लाय दिला, सगळं झालं, त्यानंतर हा कुठे बोलतो की मला तसं बोलायचं नव्हतं, माझा उद्देश असा होता की अं, छत्रपती शिवाजी महाराजच्या आजूबाजूची लोक एवढी हे होती त्याच्याबद्दल तुम्ही बोलत नाही आणि औरंगजेबबद्दल फक्त बोलतात. तर मला त्याला तेवढंच सांगायचं आहे, कसं असतं की जो माणूस अं, पूर्ण म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त तीन चार जिल्ह्याचे राजा होते, पण हा औरंगजेब एक मोठा राजा होता. तो तिकडचं त्याचं राज्य सोडून, दख्खनचा राजा, त्याने तिकडचं राज्य सोडून इकडे आला का तर शिवाजी नावाचा विचार मारला. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज सोळाशे ऐंशी ला गेलेले, पण त्यानंतर सोळाशे एक्क्याऐंशी ला हा इकडे आला अं, आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि ह्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना मारायचा प्रयत्न केला. परत आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या विरुद्ध लढला, परत संताजी धनाजी विरुद्ध लढला, त- ताराराणी महासाहेबांविरुद्ध लढला, परत राजाराम महाराजांविरुद्ध लढला. म्हणजे ह्यांनी एवढं सगळं केलं छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतरही. म्हणजे त्याच्या पत्रातही क- कुठेतरी लिहिलेलं, एका पत्रात त्यांनी जे पाठवलेलं त्याच्या दख्खनला, तेव्हा त्यांनी लिहिलेलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार मला छळतोय. त्यांनी हे पण बोललेलं की मला जेव्हा तुम्ही जो छावा चित्रपट बघाल तर तुम्हाला नीट कळेल सुद्धा, कारण की आपण इतिहास वाचत नाही, आपण फक्त कसं मूवी बघतो, हे सगळं बघतो, त्यातून आपला इतिहास समजतो. तर तेव्हा तो बोललेला की छत्रपती शिवाजी महाराजांसारखा मुलगा किंवा छत्रपती संभाजी महाराजांचा मुलगा मला लाभला असता तर मी ह्या पूर्ण देशावर राज्य केलं असतं. म्हणजे असा विचार ठेवून, म्हणजे जो आपल्याला घाबरायचा जो औरंगजेब आपल्या पायाखाली राहायचा त्याला आपण इथेच गाडलेला, त्याच औरंगजेबाला ही लोक, ही कुत्री काय बोलतात की तो आपल्या ब- अखंड भारताचा देव आहे. हा एकटा नसेल असं बोलणार, असे खूप लोक असतील. ह्याचा अर्थ- कारण का, कारण की औरंगजेबाला जर हा देव मानतोय तर ह्याच्या आजूबाजूचे लोक असतील ते सुद्धा ह्याला काय ना काहीतरी म्हणजे त्याच अं, काय बोलतात ना त्याच वृत्तीची लोक असतील. कारण की जर ह्यांनी ह्याच्या आजूबाजूचे किंवा ह्यांनी पण इतिहास, जर आपण ह्याच्याबद्दल स्पेसिफिकली बोलू, ह्या जर इतिहास वाचला असेल त्याला समजेल की बाबा औरंगजेब सुद्धा आपल्या छत्रपती श- शिवाजी महाराजांना कसा क- कपकपाने घाबरायचा आणि कसा काय बोलतात ना त्याचा विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार मारायला तो इथपर्यंत आलेला. सत्तावीस वर्ष इथे लढत होता. आपल्याला नेहमी सांगावं लागतं की आपल्या छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी महाराजांनी काही जाती धर्म बघितला नाही, पण तरीही लोक जी आपण मग आपण काय करतो की ही हा एक अ, मुसलमान मुलगा आहे, हा एक बोलला तर आपण सगळ्या मुसलमानांना सेम धरतो. असे नाही आहेत, माझे खूप मित्र मुसलमान आहेत आणि आम्ही सगळे एकत्र गडावरती जातो, आम्ही एकत्र फिरतो, म्हणजे असं खूप खूप वेळ झालंय. तर हा एकटा मला वाटतं त्याच्या आजूबाजूची काही लोक असतील, मी मनाई पण नाही करत आहे, मी मला खूप सेक्युलर बनायची गरज नाही. अशी काही लोक आहेत जी त्या त्याच्यासारखी उस्मान सारखी, त्याचं नाव पण मला नाही माहिती नाही, उस्मान फक्त मला माहिती, सरनेम काय त्याचं मला माहिती नाही. त्या उस्मान सारखी अशी खूप मुलं आहेत जी बिनअकलीची, ज्यांना इतिहासाचं काहीच हे नसतं आणि त्याला साफसफाई द्यायला तो परत ते काय बोलतात ना की बोलतो होता की तुम आपल्या आजूबाजूला जी लोक होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या, ती लोक बेकार होती, त्यांच्याबद्दल आपण बोलत नाही आणि फक्त औरंगजेबद्दल बोलतो. तर आम्ही औरंगजेबबद्दलच बोलणार आणि त्याला जिकडे गाडलेलं आता मध्ये ते चाललेलं प्रकरण की ते ब- काय करायचं त्या दफन केलेलं औरंगजेबला, तिकडे तिकडे त्या अं, कबरीचं काय करायचं, तर जे राजसाहेबांनी ब- म्हटलेलं की बाबा ती कबर जे सगळं प- फुल वुल टाकलं त्याला एवढं सजवलं ना ते काढा, त्याची काहीच गरज नाहीये, ते काढून टाका आणि तिकडे एक पाटी लावा की औरंगजेबाला इकडेच गाडलेला आणि तिकडे हली न्या, तिकडे पिकनिकला लहान लहान मुलांना कळू दे आपला इतिहास काय, आपल्या राजाने त्या औरंगजेबाला तिकडेच गाडलं. सत्तावीस वर्ष मारायला जो माणूस इकडे आलेला, आपल्या महाराजांचा विचार मारायला आलेला, तो विचार नाही मारू शकला, तो शेवटी तिकडेच गाडला. एवढीशा याच्यात राहायचा तो, एवढा मोठा अं, राजा एवढीशा जागेवरती राहायचा आणि दफून काय बोलतात ना आतमध्ये राहायचा तो लपून की कोण येईल मला कधी पण मारेल या भीतीने राहायचा तो. विचार करा. आणि ही लोक अशी बोलतात आणि मग काय होतं की इतिहास चुकीचा पसरतो. मग काही लोक ज्यांना इतिहास मस्त माहिती नसतो मग ते पण विचार करतात बाबा हा औरंगजेब असा असेल तसा असेल. छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, त्यांनी किती गड किल्ले जिंकले, आणि त्यानंतर त्यांची पिढी छत्रपती संभाजी महाराज झाले, अं, ताराराणी महाराज झाले, संताजी धनाजी झाले, राजाराम महाराज झाले, ह्यांनी आपल्या महाराष्ट्रासाठी काय केलं. महाराज शिवाजी महाराज कोण होते आम्हाला सांगायची गरज नाही. आणि औरंगजेबाला आम्ही इकडेच गाडले हा आमचा इतिहास सांगतो. तर त्या उस्मानपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि त्याला सांगा की बघ, आणि जर तुला माहिती नसेल तर इतिहास वाच आणि तुला कळेल की त्या औरंगजेबाला कुठे गाडलेला, कसा गाडलेला. मी एवढं सांगतो मित्रांनो, हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत पोहोचवा आणि त्याला अक्कल घडली पाहिजे की तो काय बोलतोय आणि काय नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.